भुसावळ आज रोजी मुख्य बाजार बंद. भुसावळ शहरातील जुना सातारा भागातील मरीमाता मंदिराजवळ मे एकोणतीस रोजी रात्री पावणे दहा वाजेच्या सुमारास माजी नगरसेवक संतोष बारसे व सुनील राखुंडे हे जळगाव रोडवरून भुसावळकडे स्विफ्ट डिझायर गाडी क्रमांक एकोणावीस इजी शून्य एकशे सत्याऐंशी येत असताना अज्ञात आरोपींनी दोघांवर गोळीबार केला. दोघांनाही रुग्णालयात नेले असता उपचाराआधीच मृत्यू झाला. या घटनेची वार्ता शहरात पसरताच दुकानदारांनी आपापली दुकाने बंद केली. आज मे तीस रोजी देखील व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने आपापली दुकाने बंद ठेवली असल्याचे दिसून आले. शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. शहरातील सराफ बाजार, अप्सरा चौक, चुडी मार्केट, डिस्को टावर भागातील व्यापाऱ्यांनी आपापली दुकाने बंद ठेवले आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक doctor Maheshwar Reddy, D Y S P Krishnant Pingale, L C बीचे पोलीस निरीक्षक नजन किसन पाटील हे परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहेत. आवाज जनतेचा करिता कलीम पायलट, भुसावळ.
ले लो ले लो ले लो वीडियो ले लो.